संपूर्ण म्हैस बाजार भरत होता, तर चिखल झालेला आहे. तरी पण खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो बाजारामध्ये म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. तर अजून अर्ध्या एक घंट्यामध्ये संपूर्ण म्हशी यायला सुरुवात होईल. संपूर्ण म्हशी या बाजारामध्ये येतात. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो काही किंमत आहे आजचा.
तशी नाही म्हणाले.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या बाजारामध्ये गावरान जातीच्या खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत. तुम्हाला शे- शेतकऱ्याच्या म्हशी काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता. काका काय सांगली होची किंमत?
हिचे सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गावरान नाही, गावरान जातीमध्ये येते मित्रांनो.
गावरान गावरान.
आणि किती विता नाही?
ही पहिल्यावरच आहे.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
पहिल्या वितान सांगा.
पहिले येतानाच आहे.
पहिल्या वितान आता किती महिन्याचे, किती दिवसात घेईन आता विलायला?
आता आठ दिवस घेते.
आठ दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. गावरान म्हैस आहे, पहिल्या वितान आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. पहिल्या वितान वगैरे आहे, गावरान वगैरे आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. ही पण मित्रांनो काकाची वगैरे आहे. ही पण गावरानमध्ये येते ना?
ही गावरानच आहे.
हिची काय म्हणली किंमत?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. हिची किती दिवस राहील विलायला आता?
हिचे दहा बारा दिवस आहे.
दहा दहा बारा दिवस राहील मित्रांनो हिची पण. तर पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे हिची पण. तर कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो होती होती. सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
हे किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान. आधीच्या वितान दूध काय दिलं का काय ना?
तिने तीन तीन लिटर दिले.
तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर अडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. खूपच बाजारामध्ये चिखल आहे, तरी तुम्हाला दाखवतो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असल्या सोडून पण दाखवतो. व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. आपल्या चॅनलचं नाव सांगा काका. आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूबद्वारे गिऱ्हाईक आल्यास कमी जास्त होईल.
होईल होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
दगड बिकली.
दगड पिंपळी या या ठिकाणचे शेतकरी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो वाशिममधून आलेले आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये वाशिममधून शेतकरी लोक येतात या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आलेली आहे मित्रांनो. ऑर्डरची पण क्वालिटी पाहू शकता. तर ह्या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दादा काय सांगली हो किंमतीची?
नव्वद हजार नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वितान आहे. किंमत काय म्हणली? नव्वद हजार ना, कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव चाळीस शहाण्णव बारा.
हां. तर आधीच्या विताला दूध काय काढलेलं आहे?
हा, चार चार.
चार चार लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर पाहू शकता तुमच्या समोर आहे. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
येळेगाव.
वेळगावचे मित्रांनो. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. दूध किती म्हणले?
चार चार लिटर दिले.
दुधाची गॅरंटी संपूर्ण आठ आठ लिटर मित्रांनो फुलं झालेली म्हैस आहे.
हो.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आज बाजारामध्ये आपल्या गावरान वगैरे खूप जास्त आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता. विली का?
गेली म्हणजे पासष्ट हजार.
काय सांगली हो किंमत तिची? पासष्ट हजार किंमत सांगायला. तिच्या खाली काय आता हे खाली आहे मित्रांनो.
आले.
दूध काय चालू आहे सध्या आता हिला?
सध्या तीन साडे तीन.
तीन साड्याला तीन लिटर आहे का?
वासरू
वासर पिऊन मित्रांनो तीन लिटर दूध चालू आहे. तर एका एका टायमाचं का दोन टायम?
एका टायमात.
एका टायमाचे मित्रांनो सहा लिटर फुलं झालेली म्हैस आहे तीन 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 सड्याला. तर तुमचं फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा त्रेसष्ट सदुसष्ट.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होय ना.
दुधाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर दुधाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. येऊन किती दिवस झाली?
येऊन आज पाच दिवस झाले.
पाच दिवस झाली का? तर पाच दिवस झाले मित्रांनो, गॅरंटी संपूर्ण द्यायली. तर तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आड्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
सहा लिटर दुधाची गॅरंटी आहे तीन थानाला. तर मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये मुरा जातीच्या पण वगैरे खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर किती वितान होई पहिल्या पहिल्या वितान वगैरे मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय सांगली होईची किंमत?
किती? पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
होईल ना.
तर पहिल्या वितान वगैरे आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा त्रेसष्ट सदुसष्ट.
कमी होईल ना व्यवहारामध्ये?
होते ना.
गाव कोणतं म्हणली तुमचं?
धोत्रा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
धोत्रा का? तर कमी जास्त होईल आपल्या चॅनलचं नाव सांगल्यावर. तर मित्रांनो कमी जास्त होईल. पहिल्या वितान वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, मुरा जातीमध्ये आहे. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आज आपल्या वसमत बाजारामध्ये मुरा जातीची वगैरे आलेली आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. दादा काय सांगली किंमत याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. किती वितान आहे?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या
दुसऱ्या वितान वगैरे आहे, कमी जास्त किंमत होईल ना?
होईल ना.
तर दूध आता गाभण आहे का? किती किती दिवस राहील विलायला आता? पाच सहा दिवस घेईन मित्रांनो, पाच सहा दिवस घेईन. पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस अठरा
त्र्याण्णव पंचवीस अठरा बहात्तर पंचावन्न. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एक नंबर क्वालिटी वगैरे आहे. किती दुसऱ्या वितान आहे ना?
दुसऱ्या दुसऱ्या
दूध काय दिलेलं आधीच्या त्याला?
पहिल्यानं चार साडेचार काढे.
चार साडेचार काढलेलं आहे मित्रांनो पहिल्यांदा एका टायमाला. तर मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे मित्रांनो. मुरा जातीमध्ये वगैरे आहे, दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर तुमचं गाव कोणतं म्हणजे तुमचं?
जवळा.
तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
त्र्याण्णव पंचवीस अठरा बहात्तर पंचावन्न.
गिऱ्हाईक येईन तुम्हाला. येताना ऐकले ना, कमी जास्त भाव करून द्या.
हो हो.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आलेली आहे बाजार बाजारामध्ये. दादा याच्या खाली काय आता वगैरे आहे आणि किती वितान आहे?
बघा दुसरं
दुसऱ्या विताना वगैरे मित्रांनो नवाट वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दादा दूध काय चालू सध्या आता हिला? मित्रांनो दूध चार चार लिटर दूध चालू आहे. आणि किती दिवस विलून किती दूध झाले?
पाच दिवस.
पाच दूध झालेले आहेत मित्रांनो. चार चार लिटर दूध आहे. हा दुधाची संपूर्ण गॅरंटी दादा,
चार चार
म्हणजे चार चार लिटरची गॅरंटी आहे ना पक्की? चार चार लिटरची पक्की गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
निशाणा
तर तुमचा फोन नंबर सांगता एक समोर.
त्र्याण्णव झिरो नऊ नव्याण्णव नव्याण्णव अठ्ठेचाळीस चौदा.
त्र्याण्णव झिरो नऊ नव्याण्णव. ते व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर माझ्या अंगाची गॅरंटी संपूर्ण. मग आता पुढच्या बारीला पण तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आडलची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, टॉप क्वालिटीची मित्रांनो. परशी मुरा जातीची म्हैस आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. आठ आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो. येऊन पाच दूध झाले. याच्या खाली काय म्हणले वगार आहे मित्रांनो. सडं पाहू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता आज आपल्या बाजारामध्ये दादांना गावरान जातीच्या म्हशी खूपच चांगल्या क्वालिटीच्या आणलेल्या आहेत. तर संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे? सहा आणले आहेत ना? सहा आणलेत मित्रांनो, सहा वगैरे आणलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही सहा म्हशी आणलेल्या आहेत. तर पिलेवाले पण आहेत मित्र, विलेले पण आहेत आणि गाभण पण आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तो पण तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तर या ठिकाणी पाहू शकता काय सांगली किंमत? किंमत काय सांगली?
तिची पंच्याऐंशी
तुमची आहे का?
पंच्याऐंशीची.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची. आणि किती माहिती लागली आता ही?
आता येते आठ दिवसात.
आठ दिवस घेईन मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. किती होता ना दादा ही?
दुसऱ्या चार चार
दूध का दिले आधीच्या विताला? चार चार लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट एकवीस छप्पन दहा.
हिची काय म्हणली किंमत?
हिची नव्वद.
नव्वद मित्रांनो, हिची नव्वद हजार रुपये किंमत सांगाल तर दादा का किती विताना ही?
दुसऱ्या तिथं
हां, दूध का दिले आधीच्या विताला? दूध का दिलेलं आहे?
तीन तीन
तीन लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला अजून नंबर देतो दादा. अजून सहा म्हशी आहेत. तर हिची काय म्हणलं दादा किंमत हिची?
तिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. ही पण गावरान आहे ना?
हो.
गावरान जातीची मित्रांनो म्हैस आहे. पंच्याण्णव आहे ना? दूध काय दिले आधीच्या विताला?
चार.
चार चार आहे ना? आठ आठ लिटर प्लस झाली मित्रांनो. संपूर्ण दुधाची गॅरंटी म्हशीची आहे ना?
हो.
तर अजून मित्रांनो म्हशी आहेत, तुम्हाला दाखवतो. हिची काय म्हणलं दादा किंमत? नव्वद हजार. हिच्या खाली काय आता? साडेचार साडेचार का? नऊ नऊ लिटर मित्रांनो दोन टायमाचं वगैरे हिच्या खाली. आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हिची काय म्हणली किंमत? मग काय चालेल हिची काय म्हणली?
बस मजा आहे का?
दुसऱ्याची का? झाले का?
याला चांगला माल.
अजून मित्रांनो म्हशी यायच्या राहिले तर दादा तुझा फोन नंबर सांग शेवटला.
सांग बा आता नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छत्तीस पासष्ट सोळा.
हा दादा, आपल्याकडून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल नाही व्यवहारामध्ये?
काय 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 भर.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो हे आता आपल्या उस्मानाबाद बाजारामध्ये शेतकऱ्याच्या म्हशी यायला सुरू झालेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता मोरा जातीची वगैरे आहे. काय सांगली हो किंमत व्हायची? ऐंशी हजार. किती विताना दादा ही?
ही तिसरी आहे.
तिसऱ्या विताना आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे सात महिन्याची.
की सात महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तपासून भेटेल ना?
हो, तपासून.
तर मित्रांनो सात महिन्याची गा गाभण म्हैस आहे, मुरा जातीची आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
वाखारी.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याण्णव तेरा चौतीस.
मायांगाची याची संपूर्ण गॅरंटी.
हो हो पाच पाच.
दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर वखारी या गावच्या शेतकऱ्याची वगैरे मित्रांनो. पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे, सात महिन्याची लागलेली आहे. तपासून भेटेल तुम्हाला, संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो ही पण दादाची वगैरे आहे. तर पाहू शकता गावरानमध्ये ती नाही गाभण आहे का आता सध्या?
हा, गावरान. हा,
किती महिन्याची लागलेली आहे?
आठ दिवस राहिले.
आठ दिवस घेईन मित्रांनो. आठची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडक पाहू शकता मित्रांनो.
किंमत काय म्हणली? पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दूध काय दिलेलं आहे त्याच्या त्याला?
तीन तीन.
तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे. पुन्हा एकदा फोन नंबर सांगता तो.
चौऱ्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याण्णव तेरा चौतीस.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, हिचं पण काय संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो, संपूर्ण गॅरंटी आहे.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत वसमत म्हैस बाजारामध्ये बाबांना खूपच चांगल्या क्वालिटीच्या म्हैस आणलेल्या आहेत. तर या म्हशीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता बाबा हिची काय म्हणली हो किंमत?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगा. आणि किती विताना बाबा ही?
दुसऱ्या दुसऱ्या हो,
दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. या मित्रांनो व्यापारी आहेत, त्यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या गॅरंटीच्या म्हशी असतात. तर किती महिने आता किती दिवस घेते विलायला?
आठ दिवस घे.
आठ दिवस घेईन मित्रांनो. आठ दिवस आठ दिवस घेईन मित्रांनो. गाभण म्हैस आहे. तर संपूर्ण गॅरंटी बाबा याची मायांगाची सगळे संपूर्ण.
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
तर याची काय म्हणली किंमत?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर बाबा याच्या खाली काय
हल्लू हल्लू.
खाली आहे मित्रांनो? याच्या खाली किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होती होती.
विलून किती दूध झाली तिला आता?
येऊन चार पाच दिवस आहे.
चार पाच दूध झालेले आहेत मित्रांनो. दूध काय चालू आता हिला सध्या?
आता अडीच अडीच आहे.
अडीच अडीच चाळीस लिटर दूध चालू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर देतो मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत. बाबा याचे काय म्हणले हो?
साडेचार महिन्याचं लागत.
साडेचार महिन्याची मित्रांनो, साडेचार तपासून भेटेल ना?
हा, तपासून.
तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये लोक खूप कम कमेंट करीत आहेत, लागलेल्या म्हशी दाखवा, लागलेल्या म्हशी दाखवा. तर यांच्यापाशी मित्रांनो लागलेल्या पण म्हशी भेटून जातील. साडेचार महिन्याची मित्रांनो मुरा जातीची वगैरे आहे. आणि बाबा किती विताना होई?
ही दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान वगैरे आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना याची?
हा, होईल.
तर
हिचे पंच्याण्णव,
बाबा याची काय म्हणली किंमत?
हिचे बहात्तर.
बहात्तर हजार किंमत सांगली. ही पण किती महिन्याची लागलेली आहे?
ही सात सात है.
ही सात महिन्याची म्हैस आहे मित्रांनो. ही पण यांच्या दावणीला मित्रांनो लागलेल्या म्हशी खूप चांगल्या क्वालिटीच्या असतात. तर सात महिन्याची सात
हो हो.
सात महिन्याची मित्रांनो ही पण म्हैस आहे लागलेली. तर कोणाला पाहिजे असेल तर बाबा शेवटला नंबर देतो. बाबा हिची काय म्हणली किंमत?
पलीकडे ती सहा महिन्याची.
सहा महिन्याची लागलेली मित्रांनो. आणि किती किंमत काय म्हणली?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. सात महिन्याची लागलेली आहे. बाबा तपासून भेटताना संपूर्ण संपूर्ण गॅरंटी आहे मायांगाची, संपूर्ण गॅरंटीची काय म्हणले?
हो, तपासून तपासून. पूर्ण पूर्ण. ही चार महिन्याची.
चार महिन्याची मित्रांनो मुरा जातीची म्हैस आहे. तर किती म्हणली किंमत तिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा बाबा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
हां हां हां. गाव कोणतं आहे तुमचं?
वाखारी.
वाकारी मित्रांनो व्यापारी आहेत. आणि नाव काय तुमचं?
बबनराव.
मित्रांनो कोणाला म्हशी पाहिजे असेल तर यांच्यापाशी तुम्ही येऊ शकता. लागण म्हशी भेटून जातील तुम्हाला. आज मित्रांनो यांच्या दावणीचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल आपलं येणार आहे व्हिडिओ. लागलेल्या म्हशी आहेत मित्रांनो, तपासून तुम्हाला संपूर्ण मायांगाची सगळ्याची गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत तालुक्यामध्ये आजचा मित्रांनो वसमतचा म्हैस बाजार आहे, मंगळवारचा म्हैस बाजार आहे. या ठिकाणी मित्रांनो मुरा जातीची मुरामध्ये आहे ना, मुरामध्ये मित्रांनो वगैरे आलेली आहे वगैरे. दादा किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या उपायाची मित्रांनो म्हैस आहे, नवाट म्हैस आहे मित्रांनो. दादा किंमत काय म्हणली?
एकवीस सांग.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली. दूध काय दिली आधीच्या त्याला?
पहिले पार्टी घेतलेली आपण.
पाल्टी घेतलेली होती का? तरी नंतर किती दूध दिलेली होती ना पाल्टी घेऊन?
नंतर नाही, आपण समजा पाच महिन्याची घेतली.
म्हणजे पाच महिने लागलीच घेतली होती का? तर मित्रांनो दुधाची काही गॅरंटी नाही. तर गाव कोणतं आहे तुमचं?
तुकडी कोठार.
तर मायांगाची सड्याची गॅरंटी.
गॅरंटी हो ना.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकेचाळीस बावीस पंचेचाळीस.
हां, तर दादा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो ना, हो.
तर मित्रांनो आता किती दिवस घेईन विलाला?
आता ही दहा बारा दिवस घेईल आणि.
दहा दिवस, दहा बारा दिवस घेईन मित्रांनो. तर पाहू शकता दुसऱ्या वितांना मुरादातीची वगैरे आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे दादाचा, कॉन्टॅक्ट करू शकता. मायांगाची सगळ्याची गॅरंटी आहे. हां दादा मित्रांनो पा पा पाच महिन्यात लागलेली म्हैस घेतली होती, दुधाची काही गॅरंटी नाही मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा तुला येईन फोन हा, व्यवहारामध्ये थोडं कमी जास्त करून दे. काय नाही काय नाही काय नाही काय नाही. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक व्हिडिओमध्ये मला सांगितलं असता लागलेल्या वगैरे दाखवा. तर या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. काय सांगली काका किंमत व्हायची?
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. गावरामध्ये येते नाही?
प्युअर गावरान.
गावरामध्ये येते. आणि किती महिने लागलेली आहे हो आता?
ही नऊ महिन्याची.
नऊ महिन्याच लागलेली आता. चा किंमत किती म्हणली?
पंचावन्न हजार.
कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ बत्तीस चौदा एकसष्ट.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नऊ महिन्याच लागलेली आहे, दहा बारा दिवस घेईन अजून, दहा बारा दिवस घेईन ना,
हा, नऊ महिन्याची.
कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, नंबर दिलेला आहे. तर या ठिकाणी पण मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीची मुरा जातीची म्हैस आलेली आहे. तर या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता. या समोर या.
खडी यायचं नाही.
सड सड पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता. काका काय सांगली व्हायची किंमत?
पंच्याण्णव.
हां, दूध काय चालू होईल सध्या आता?
सध्या आहे चार
चाचा याच्या खाली काय आता वगैरे आहे.
वगैरे.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल ना.
दु दुधाची गॅरंटी संपूर्ण.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेरा साठ चोवीस.
तर मित्रांनो ही कोणाला म्हैस पाहिजे असेल तर अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. चार चार लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, काकाचा नंबर दिलेला आहे मी. आणि मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी नवाट वगैरे वगैरे आलेले आहेत. क्रॉसिंग जापूरमध्ये आहे. तर पाहू शकता मित्रांनो सड दहा पंधरा दिवस घेईन. तर काका काय सांगली किंमत त्याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगाल तर मायंगाची सड्याची गॅरंटी.
हो, सगळे टोटल मळापूर.
तर तुमचं गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणसाठ डबल झिरो सात.
हां, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर दहा पंधरा दिवस घेईन मित्रांनो वगैरे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मुरा जातीची मित्रांनो म्हैस आलेली आहे बाजारामध्ये. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हा ना काका, हा ना. तर या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि तोपर्यंत कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले ह्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बत्तीस हजार सबस्क्राईब कंप्लीट होतील. काका किंमत काय सांगली? थांबा.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? आधीच्या विचार दूध का दिलेलं आहे? दूध का दिलेलं आहे आधीच्या विचार? सहा सहा लिटर मित्रांनो, बारा लिटर फुलं झालेली आहे. आता विलायला किती दिवस घेईन?
यायला आठ महिन्याची.
तीन महिन्याची लागलेली आहे का?
आठ आठ महिने.
आठ महिन्याची, आठ महिन्याची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस त्रेपन्न एकोणसाठ.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आठ महिन्याची लागलेली मित्रांनो म्हैस आहे. किती दूध म्हणले?
सहा सहा लिटर.
सहा साडे बारा लिटर फुलं झालेली म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता वसमत बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून थांब इथं, थांब इथं, थांबव. त्या ठिकाणी मित्रांनो वसमत बाजारामध्ये तुम्हाला गावरान गावरान जातीच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटून जातील. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. एक नंबर आपल्या बाजारामध्ये गावरान जातीच्या म्हशी आलेल्या आहेत. तर या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. थांबा थांबा. तर मित्रांनो पाहू शकता गावरान म्हशी आहेत या. का दोन्हीची काय सांगली हो किंमत?
दोन्ही सत्तर सत्तर.
मित्रांनो सत्तर सत्तर हजार रुपये किंमत सांगाल तर एका म्हशी सत्तर सत्तर हजार. तर आता किती दिवस राहील दिलेला आहे?
इले राहिले दहा दिवस, इले राहिले आठ दिवस.
पलीकडेचे मित्रांनो दहा दिवस राहिले, दिले आठ दिवस राहिलेले आहेत. तर कम किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो.
तर किती किती वितान आता या दोन्ही?
ही दुसरे येत ही पहिले येत आणि ही दुसरे येत.
पलीकडेच मित्रांनो पहिल्या वितान आहे आणि दुसऱ्या वितान आहे ना. हिने दूध काय दिले आधीच्या विताला?
इले तीन तीन दिले.
साडेतीन साडेतीन दिलेलं का एका टायमाला?
तीन साडेतीन. हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार.
हां,
शहाण्णव झिरो चार नव्याण्णव अठ्ठेचाळीस सोळा.
गाव कोणतं आहे?
माळधामणी.
तरी मित्रांनो ही दुसऱ्या वितान आहे, पहिल्या वितान आहे. गावरान दोन्ही पण आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याची जाफर क्रॉसिंगमध्ये म्हैस आलेली आहे आपल्या वसमत बाजारामध्ये. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका किंमत काय म्हणली व्हायची?
एकतीस.
एक लाख तीस हजार. आणि किती वितान आहे?
हा, ये दुसरी.
किती विलेली आहे? दुसऱ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे ना?
हा, दूध किती?
दूध का दिलेलं आहे
दू दूध पाच साडेपाच लिटर दूध.
एका टायमाचं? तर मित्रांनो दोन टायमाचं अकरा लिटर फुलं झालेली म्हैस आहे. तर दुसऱ्या वितान आहे आता. तर तुमचं गाव कोणतं आहे?
राजवाडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस एकोणसाठ सत्तावन्न.
हां. तर काका मायांगाची सडाची संपूर्ण गॅरंटी?
हा,
मायांगाची सडाची संपूर्ण गॅरंटी ना?
म्हणजे हो.
म्हणजे
नाही नाही, तसं काय नाही, एकदम हेल्थी हेल्थी मसड.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अकरा लिटर फुलं झालेली मित्रांनो म्हैस आहे. अडल्टची पण क्वालिटी पाहू शकता. किती दिवस राहिले विलायला?
आता एक पाच सहा पाच सात दिवस.
पाच सहा दिवस घेईन मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. अकरा लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे ही. तर दुधाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हा, तेच म्हणत हे वरी सुद्धा होत नाही.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या म्हशीचा सौदा चालू आहे. सौदा होते का तुम्ही आपल्या चॅनल पाहू शकता. सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो. तर काकाचा मागालचा पण बाजारामध्ये सौदा टाकलेला आहे. ते शेतकऱ्याला म्हशी खरेदी करून देत असतात. या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे. तर सौदा तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. तर काकाचा मागालचा पण सौदा आपण चॅनल टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप चांगला सौदा करतात. सौदा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. आपल्या वसमत बाजारामध्ये सौदा चालू आहे. वसमत बाजाराचा मित्रांनो आजचा आठवडी म्हैस बाजार आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर पाहू शकता समोर सौदा चालू आहे. सौदा होते का नाही तुम्ही? झाला का सौदा? सौदा झाला काका? केवढा सुटला म्हैस?
हे दिली बाबा पंचेचाळीस हजाराला.
पंचेचाळीस हजार दिली का?
हो हो.
तुमचीच आहे ना? तर मित्रांनो का पंचेचाळीस हजाराला ना, पंचेचाळीस हजारला मित्रांनो सौदा झालेला आहे.
हो.
तर पाहू शकता या ठिकाणी सगळं फोडून फोडणं चालू आहे. पाहू शकता या ठिकाणी.
सगळं बघून घ्या भाऊ, तसं काय ताण नाही. चिखलान झाला तर मुताड्यात बसतो तसं.
चरणारी म्हैस आहे ती, आसन घालून जाणार.
नेटभर
कोणतं चॅनल दादा आपलं?
आकाश सूर्यवंशी तुमची आहे का? तर केवढ्या सुटली म्हशी?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजारला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो सौदा योग्य झाला का कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्याची म्हैस. गाव कोणतं आहे तुमचं? वसमतची आहे का? तर वसमतची मित्रांनो म्हैस आहे.
चांगलं टाकलं मुशा लांब लांब.
सौदा झालेला आहे मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी व्हिडिओ पाहत असले फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तर योग्य योग्य सौदा झाला का? किंमत मित्रांनो म्हशीची योग्य झाली का सांगा.
हो हो सगळं येते.
मागायला तुमचा सौदा चांगला चालला हो.
अडकतं काय हो? फोनला काय अडकतं का?
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. तर या ठिकाणी मुरा जातीची म्हैस दादा आणलेली आहे. दादा किंमत काय सांगली?
एक लाख काका
एक लाख दहा हजार का? तर किती विताना दादा ही?
चार दिवसात चार दिवस
हा चार दिवस घेईन ना? ते विताना किती आहे म्हणलं? किती विलेली आहे?
तिसरी वेळ.
तिसरी वेलीच आहे मित्रांनो. आता किती दिवस घेईन ना? सात आठ दिवस ना? तर आड्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. दादा व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
गाव कोणतं आहे?
गिरगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस बत्तीस दहा एकावन्न.
नव्वद बावीस बत्तीस दहा एकावन्न. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर दूध काय दिले आधीच्या त्याला?
दुधाची गॅरंटी नाही.
दुधा गॅरंटी. पाल्टी घेतली होती का? पाल्टी मित्रांनो दादा म्हैस घेतली होती. तर कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची गॅरंटी नाही, मायांगाची सड्याची तरी गॅरंटी असेल तर दुधाची गॅरंटी नाही मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.